जेव्हा तुम्हाला विकासाची स्वप्न दाखवली जातात, जेव्हा तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी सांगितल्या जातात, जेव्हा तुमच्या कानी कपाळी हे ओरडलं जातं की सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं, तेव्हा दोनशे पाच लाख कोटी हा आकडा फार महत्वाचा पडतो. कारण सत्तर वर्षामध्ये सत्तर वर्ष देशाचा कारभार सुरू असताना देशावरचं एकूण कर्ज होतं चौपन्न लाख करोड आणि मागच्या दहा वर्षात आज देशाचं वरचं कर्ज आहे दोनशे पाच लाख करोड, म्हणजे जवळपास दीडशे लाख कोटी हे देशावरचं कर्ज या मागच्या दहा वर्षात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळात झालंय. आणि जेणेकरून तुमचं बाळ नातू जेव्हा जन्माला येतो ना मावशी, तेव्हा त्याच्या डोक्यावर दीड लाखाचं कर्ज आहे. ही आजची परिस्थिती आहे देशाची, ही लपवली जाते तुमच्यापासून.